नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत अशा गुळ पोळ्या अगदी सोप्या पद्धतीने कशा करायच्या ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी किसून घेतलेला आहे. या वाटीच्याच प्रमाणामध्ये मी इथे हा गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्याचं प्रमाणसुद्धा याच वाटीने घेतलेलं आहे. आणि तीळसुद्धा मी इथे अर्धी वाटी घेतलेला आहे. आता इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता आपल्याला सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ भाजले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ इथे तडतडायला लागलेत, म्हणजे आपले तीळ भाजले गेले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे तीळ आपण थंड करून घेऊया. आता तीळ भाजल्यानंतर त्याच पॅनमध्ये आता आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे आणि आता हे बेसन पीठ सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. बेसन पीठ भाजताना सुगंध सुटला की समजायचं आपलं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बेसन पिठाला थोडासा लालसर रंग आलेला आहे आणि सुगंधसुद्धा छान सुटलेला आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि बेसन पीठ आपण थंड करून घेऊया. आता गॅसवरती मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल ओतायचे आणि तेल छान कडकडीत गरम करायचे. आता इथे आपले तेल छान गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ मी ऑलरेडी चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपण गरम करून घेतलेलं तेल घालायचं आहे आणि आता या पिठामध्ये आपल्याला हे तेल छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी पोळी आहे ती मस्त खुसखुशीत अशी होते. त्यामुळे आता हे तेल सर्व मी या पिठाला चोळून घेते. तर पिठाला आपण तेल छान चोळून घेतलेलं आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आता आपण छान असा याचा डो तयार करून घेऊया. इथे डो तयार करून घेताना पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे, कारण जास्त पाणी घातलं तर कणिक आपली सैल होऊ शकते. तर आपल्याला सैल अशी कणिक मळायची नाही आहे, थोडीशी नरम करायची आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता कणिक आपली छान सॉफ्ट झालेली आहे. आता याला थोडंसं तेल लावून घेऊया.
तयार झालेली कणिक झाकून ठेवूया. इथे मिक्सर जारमध्ये थंड करून घेतलेले तीळ मी आता घेतलेले आहेत. आता इथे बारीक वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे तीळ छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपल्याला हे भाजलेलं बेसन पीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला आता हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे तिळकूट आहे आणि बेसन आहे ते छान एकजीव झालेले आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये एक वाटी किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. आता हा सर्व गूळ आता यामध्ये मी मिक्स करून घेते. गूळ घातल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने हे सर्व एकजीव करून घ्यायचे. आता इथे एक चमचा वेलची पूड घालत आहे. तुम्ही इथे जायफळचा वापरसुद्धा करू शकता. आता हे सर्व एकजीव करून घेऊया आणि मिक्सरमधून वाटून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता मी मिक्सरमधून छान असं वाटून घेतलेलं आहे. मिक्सरमधून वाटून झाल्यानंतर हे मिश्रण थोडं कोरडं झालेलं, त्यामुळे मी यामध्ये एक चमचा पाणी घातलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. खूप छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यापासून आपली पोळी तयार करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता कणिक पण छान आपली मुरलेली आहे. मी पुन्हा अशा पद्धतीने हाताने याला मळून घेते आणि आता ह्याचे गोळे तयार करून घेते. इथे आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत. आता तयार झालेली एक लाटी मी घेतलेली आहे, त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि इथे लहानशी आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर इथे एक पारी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीची सेम आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन पारी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपलं जे गुळाचं मिश्रण आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि एका पारीवरती आपल्याला हे गुळाचं मिश्रण ठेवायचं आहे. जितकं बसेल तितकं आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर अशा पद्धतीने या पारीवरती छान असं हे पसरवून घ्यायचं आहे. कडेपर्यंत हे मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे सारण छान असं पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर जी दुसरी तयार करून घेतलेली पारी आहे ती सेम अशीच ठेवायची आहे आणि बाजूच्या ज्या कडा आहेत त्या छान अशा आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि आतमध्ये हवा जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान असं हे पीठ लावून घ्यायचे जेणेकरून आपली पोळी फाटणार नाही. आणि हलक्या हाताने आपल्याला आता ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे.
तर तुम्ही ते बघू शकता, जितकी होईल तितकी तुम्ही पातळ करू शकता. पोळी जितकी तुम्ही पातळ लाटाल तितकी आपली जी पोळी आहे ती खुसखुशीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता एक पोळी आपली छान अशी लाटली गेलेली आहे आणि आपलं सारणसुद्धा कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. आता गॅसवरती मी ऑलरेडी तवा तापायला ठेवलेला आहे, पण गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला पोळी भाजायची नाही आहे, नाहीतर पोळी फाटू शकते किंवा गूळ बाहेर येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच ही पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला जी खालची बाजू आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अगदी मध्यम आचेवरती ही पोळी छान अशी भाजून घेत आहे. तर इथे बघा भाजताना साईडच्या कडांना अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करायचे, जेणेकरून ज्या कडा आहेत त्या कच्च्या राहणार नाही. खालची बाजू छान भाजल्यानंतरच आपण दुसरी बाजू पण अशाच पद्धतीने खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की पोळी आपण तव्यावरती टाकल्यानंतर खालची बाजू जोपर्यंत व्यवस्थित भाजली जात नाही तोपर्यंत दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची नाही. तर ज्याप्रमाणे आपण चपाती भाजतो त्या पद्धतीने आपल्याला पोळी भाजायची नाही आहे. तर सलग एक साईड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आणि त्यानंतरच दुसरी बाजू पलटून घ्यायची. तर इथे आपली एक पोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या पोळ्यासुद्धा आपण करून घेऊया. तर तयार झालेली खमंग खुसखुशीत अशी आपली पोळी मस्त तुपासोबत सर्व केलेली आहे. ही पोळी तुम्ही तुपासोबत नक्की खा, खूप सुंदर लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.